मुंब्रा मधून थोडे पॉलिटिकल आवाज दर जास्त भोंगा येत असतो म्हणून मी मुद्दामून ठरवून आज मुंब्रा आणि कळवा याच्या भेट घेतली पोलीस अधिकाऱ्यांची चर्चा केली कळवा येथे चौदा मशिदीवर अनधिकृत भोंगे आहे होते ते काढण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे मुंब्रा मध्ये एकशे बावीस ठिकाणी अनधिकृत भोंग्या आहे त्यात ही प्रक्रिया सुरू करावयाची आहे यात पोलीस अधिकाऱ्यानं स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की ही प्रक्रिया ताबडतोब सुरू करा अन्यथा लोकल पोलीस अधिकाऱ्यावर कंटेम ऑफ कोर्ट न्यायालयाचा अवमानता कोणीतरी केस करू शकते त्यांनी मला आत्वक्त केलं आहे की दोन्ही पोलीस स्टेशन हद्दीत आम्ही लवकरात लवकर शंभर टक्के भोंगे मुक्त करू हा मतदारसंघावर जितेंद्र आव्हाड यांचा आहे आणि त्यातच पाहिल्यानंतर त्यांनी सांगितलं की हिंदू एकच धर्म म्हणजे हिंदू धर्म आणि सनातन धर्म नाहीये पण कुठेतरी आता येणाऱ्या काळात आता धार्मिक धार्मिक तर प्रश्न नाही आहे आपण लक्षात ठेवलं पाहिजे कि राहुल गांधी ची काँग्रेस असो कि उद्धव ठाकरेची सेना असो किंवा जितेंद्र आव्हाड शरद पवार पवारची त्यांची थे। थे लाचारी आहे समजून घेतलं पाहिजे राजकीय नेते त्यांना मुस्लिम मतांसाठी आदाब जनाब्त करावं लागते कारण की त्यांचा नेता राहुल गांधीला ना एकदा नाही एक दोनदा नाही तीनदा सुप्रीम कोर्टाने थप्पड मारली स्वातंत्र्यवीर सावरकर पासून भारताच्या सेनेचा मान करतायत त्यामुळे जितेंद्र आव्हाड असो ते उद्धव ठाकरे सेना असो ते तर भोंग्याची बाजू घेणार स्वाभाविक आहे आता मुंबईतले भेंडी बाजार मधले पण भोंगे गेले नागपाड्या मधले गेले नवपाड्या मधले गेले मालवणीचे गेले मानकोटचे गेले तर मुंब्रा मध्ये अनधिकृत भोंगे चालू ती धमक्या राजकीय नेते देत असणार त्यांनी देत राहावी पण मध्ये पण अनधिकृत भोंगे खाली उतरवले जाणार सर सर मी फक्त हिंदू आहे सनातन सनातनने अख्या देशाचं वाटोळ केलं असं हो त्यांचा नेता तर सावरकरनी वाटोळ केलं असंही म्हणतात म्हणून कारण की त्यांना मुस्लिम मतांसाठी जेवढी दात शिवीगाळ ते मालेगाव केंद्र झालं आहे त्यांना मतका मारण्यासाठी ते म्हणून जितेंद्र आव्हाड कडून देविका अपेक्षा नाहीये त्याप्रमाणे साधवी प्रणे यांनी एक वक्तव्य केलेलं आहे की नरेंद्र मोदी यांचं नाव घेण्यासाठी छळ करण्यात आला त्याप्रमाणे मोहन भागवत यांचं देखील नाव घेण्यासाठी छळ करण्यात आलं हे हकीकत आहे दोन हजार आठ मध्ये खूप प्रेशर आणलं गेलं होत की तुम्ही भाजप विश्व हिंदू परिषद नेत्यांची घ्या आता न्यायालयाने म्हंटल कि एटीएस च्या अधिकाऱ्यांनी पेरले फेब्रिकेटेड पुरावे या तरुण आपण समजून घेतलं पाहिजे की राहुल गांधी असतो सोनिया गांधी असतो गांधी परिवार असो काँग्रेस असो आणि आता बाटलेली उद्धव ठाकरे सेना असो ते मतांसाठी काहीही करू शकतात वट जियासाठी काहीही करू शकतात राहुल गांधी एकत्र आलेले आहेत बघता ठाकरे मधून एकत्र आलेले आहेत त्यामुळे कुठेतरी आता ताकद वाढणार का वाटत आमदार निघून गेले त्या ठिकाणी मी फक्त एवढंच सांगणार आहे dan naik ke tuit ya Allah kan kita